आनंद साधन. जे मन आपल्या मूळ आनंद स्वरूपापासून ढळले ते दुश्चित्त. विकार, वासना, माया, अज्ञान, भौतिक सुखाची हाव अथवा तत्सम कोणत्याही कारणाने आपल्या आनंद स्वरूपापासून जो ढळतो तो दुश्चित्त. जप, तप, ध्यान हे मन आनंद स्वरूपी स्थिर ठेवतात. मात्र जप, तप, कर्म, ध्यान या अखंड आनंदाच्या पायऱ्या आहेत. भक्तीसाठी केलेले कर्म म्हणजे आत्मसुख नव्हे. जोपर्यंत फक्त जप, तप, ध्यान यातच आनंद मानतो तोपर्यंत अखंड आनंद नाही प्राप्त होत. ध्यानाचे कर्म हाच आनंद आहे असा भाव होतो. प्रत्येक क्रियेत आनंद पाहायला शिकले पाहिजे. ध्यान केले तरच आनंद मिळेल अशी आपली कल्पना होते. दुःख विसरण्यासाठी, मानसिक तणाव विसरण्यासाठी जप केला की जप संपल्यावर पुन्हा दुःखाची, तणावाची आठवण होते. तणावच निर्माण होत नाही हे खरे जपाचे साध्य आहे. माळ हे साधन आहे. जपमाळ अंतरी हे साध्य आहे. तणाव कमी करण्यासाठी नामसाधन नसावे. आपले नाम असे असावे की तणावच निर्माण होऊ देऊ नये. नाम म्हणजेच आनंद. दुसऱ्या कशातही आनंद नाही. ध्यानधारणा करताना आपले स्वरूप विसरू नये. भोक्ता व भोग्य एकरूप असतील तेव्हा त्याला ध्यान म्हणतात. जोपर्यंत ध्यानाचा आनंद मी स्वतंत्र घेतो तोपर्यंत ज्याचे ध्यान करतो तो व मी निराळे आहोत. ध्यानाचा आनंद नकारात्मक नसावा. जो सरळ आवडीने मनापासून नाम घेतो वा ध्यान करतो तो सत्पुरुष होतो. नातेवाईकांनी आपल्याला विचारावे असे वाटते, कारण नामाच्या आनंदापेक्षा तो आनंद मोठा वाटतो. व्यवहारातील आनंद नामापेक्षा मोठा वाटतो म्हणून दुःख होते. व्यवहारात व्यक्तीकडून मिळणाऱ्या सुखाची किंमत शून्य आहे हा भाव हवा. माझा आनंद नामात आहे, पांडुरंगात आहे. ज्याचे चित्त परमेश्वरावर स्थिर झाले आहे तेच खरे स्थिर चित्त. आधिभौतिक सुखदुःखातही नाम स्थिर असावे. डोळे मिटल्याशिवाय ध्यानाचा आनंद मिळाला पाहिजे. कुणी भांडत असतानाही मनाची अस्थिरता जात नाही, याला म्हणतात ध्यान. तुमचे चित्त जेव्हा फक्त परमेश्वराशी एकरूप होईल तेव्हा तो भाव साधेल. आपला आनंद बाहेरच्या कुणाच्या वागण्याने जाता कामा नये. प्रत्येक जीवात परमेश्वर पाहता यावा, ही खरी आनंद साधना. श्रीराम समर्थ.